नमस्कार. दीडशे वर्ष हा देश पारतंत्र्यामध्ये होता किंवा दीडशे वर्ष आपल्या देशावर ब्रिटिशांनी राज्य केलं हे ऐकत मोठी झालेली पिढी म्हणजे माझी पिढी आणि कदाचित आपली पिढी असेल. आपले आई वडील, आजी आजोबा आणि शाळेतले शिक्षक यांच्या तोंडून हे वाक्य आपण अनेकानेक वेळा ऐकलेलं आहे की ब्रिटिशांनी भारतावर दीडशे वर्ष राज्य केलं. पण थोडंसं कुतूहल जागृत झाल्यानंतर मी जेव्हा याचा कुतूहलातून विचार सुरू केला आणि मग लोकांना विचारायला सुरुवात केली, जुन्या जाणत्या वडीलधाऱ्यांना, की बाबा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश ब्रिटिशांच्या जोखडातून बाहेर पडला, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण सगळेजण आम्हाला सांगताय की दीडशे वर्ष हा देश पारतंत्र्यामध्ये होता, तर ती दीडशे वर्ष मोजायची झाले तर सर्वसाधारणपणे अठराशे साल किंवा सतराशे सत्त्याण्णव साली असं नेमकं काय घडलं की ज्याची नोंद इतिहासाच्या कागदपत्रामध्ये ठळकपणे झालेली आहे, की ज्याने हे अधोरेखित किंवा स्पष्ट केलं की या दिवसापासून ब्रिटिशांचं राज्य भारतावर सुरू झालं. आता शोधायला गेलं तर अशी एक नोंद आपल्याला मिळते, पण ती आहे दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्नची. दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्नला ब्रिटिशाने Law of Government of India असा एक कायदा पास करून घेतला आणि त्याच्यावर जेव्हा राजाची सही झाली तेव्हा ब्रिटिशांकडे आपल्या देशाचा सगळा कारभार कागदपत्रांच्या सोयीप्रमाणे किंवा पाठबळावर गेला. आणि पण ती तारीख आहे दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्न. दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्न ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा जर कालखंड मोजला तर तो भरतो एकोणनव्वद वर्षाचा. म्हणजे ब्रिटिशांनी आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं हे खोटं आहे, पण त्यांनी केवळ राज्य एकोणनव्वद वर्षच केलं.
पण या अठराशे अठ्ठावन्न सालाच्या एक वर्ष आधीच्या महत्त्वाच्या घटना आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये अठराशे स्वा सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर आपण इंग्रजांच्या विरुद्ध लढलेलो आहोत. मंगल पांडेंनी गोळी झाडून या स्वातंत्र्य समराची सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये पुढे महापराक्रम गाजवणारे तात्या टोपे, झाशीची राणी, बहादूर शहा बखत या सगळ्यांचा समावेश अठराशे सत्तावन्नच्या त्या स्वातंत्र्य समरामध्ये आपल्याला दिसतो. आणि सगळ्यांनी मिळून ही जी लढाई केलेली होती, एकत्र येऊन उठाव किंवा बंड केलेलं होतं, ते इंग्रजांच्या विरुद्धच होतं. म्हणजे त्यावेळेला इंग्रजी सत्ता आपल्यावर दबाव टाकून होती हे निश्चित होती. कारण दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्नला जर ब्रिटिशांनी या देशाचा कारभार गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट अठराशे अठ्ठावन्ननुसार घेतला असेल तर मग इंग्रजांच्या विरुद्ध अठराशे सत्तावन्न साली आमच्या देशातल्या स्वातंत्र्य सैनिकांना का लढावं लागलं हा प्रश्न उरतो. इसवी सन सोळाशेमध्ये लंडनमधल्या काही व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन एक कंपनी स्थापन केली आणि त्या कंपनीचं नाव होतं East India company. पुढच्या चार आठ महिन्याच्या अवधीमध्ये या नवीन स्थापन झालेल्या कंपनीने सगळी कागदपत्रांची पूर्तता केली, ब्रिटिश सरकारकडे ती दाखल केली आणि ब्रिटिश सरकारने त्यांना मुक्त व्यापार करण्यासाठी भारतामध्ये जाण्याची एक लेखी परवानगी दिली आणि हे सगळं अवघ्या सात आठ महिन्यामध्ये घडून आलं. आता कोणत्याही कंपनीची नोंदणी करणं, तिच्या कागदपत्रांची पूर्तता करणं आणि प्रत्यक्ष व्यापाराकडून व्यापारासाठी सरकारकडनं परवानगी मिळवणं हे कुठच्याही देशामध्ये एवढ्या थोड्या अवधीमध्ये होऊ शकत नाही. पण हे सगळं झालं याचं कारण होतं त्या कंपनीच्या सुरुवातीच्या भागीदारामध्ये पार्लमेंटचे म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटचे दोन सदस्य होते आणि दुसरे दोन सदस्य ब्रिटनच्या राजघराण्याशी रक्ताचं नातं सांगणारे होते. आता आजच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर राजकारणाशी संपर्क असलेले खासदार जेव्हा एखाद्या व्यवसायामध्ये उतरतात तेव्हा त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी अतिशय सुलभ होतात. कागदपत्र पटापटा घोड्याच्या गतीने पुढे सरकतात. तसंच काहीसं या बाबतीमध्ये म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेमध्ये झालं असावं असं आपल्याला आज इतिहासाच्या कागदपत्रांच्या अनुषंगाने म्हणता येतं.
इसवी सन सोळाशे साली स्थापन झालेल्या या कंपनीने मग मुक्त व्यापारासाठी भारताची निवड केली आणि भारतामध्ये त्यांचे जे कोण अधिकारी होते त्यांना व्यापाराच्या वृद्धीसाठी भारताच्या अनेक अनेक प्रदेशामध्ये पाठवून दिलं. त्यावेळेला भारतामध्ये काही भागावर मुघलांचे, काही भागावर मराठ्यांचे, तंजावरच्या भागाला ओडियारांचे, केरळामध्ये वेगळे आणि पंजाबामध्ये काही वेगळ्या लोकांचे म्हणजे सरदार, दरकार, सम्राटांची राज्य होते. या सगळ्या सम्राटांचे, सरदारांचे, राजे रजवाड्यांचे ईस्ट इंडिया कंपनीच्या माणसाने सलोख्याचे संबंध साधले, त्यांना नजराणे देऊन खुश केलं आणि त्यांच्या त्यांच्या प्रदेशामध्ये आपल्या व्यापारासाठी मिळणाऱ्या अनेक अनेक परवानग्या या सगळ्या सरदार, दरकार, संस्थानिक सम्राटांकडून मिळवल्या आणि भारताच्या प्रदेशामध्ये व्यापाराला सुरुवात केली. एकोणीसशे बारा साल येईपर्यंत ही कंपनी चांगली भारतामध्ये स्थिरावली. त्यांच्या नफ्याचे आकडे दरवर्षी वाढायला लागले आणि त्याच प्रमाणामध्ये राजांकडे पोचते झालेले नजराणेही उत्तरोत्तर वाढत गेले. त्याच्यानंतर एवढा मोठा कारभार सांभाळण्यासाठी सुरुवातीला काही सुरक्षा रक्षक म्हणजे ज्याला आपण गार्ड म्हणतो त्यांची नेमणूक झाली. मग हळूहळू त्यांची संख्या वाढत गेली आणि एक दिवस ब्रिटिशांनी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने या देशामध्ये जवळजवळ सैन्याला तोडीस तोड अशा पलटणी आपल्या व्यापाराच्या एकंदर संरक्षणासाठी उभारल्या. तोपर्यंत ब्रिटनहून आलेल्या ईस्ट इंडिया कंपनीचे सगळे लोक आपला धंदा धंदा आणि धंदाच बघत होते. पण हळूहळू जमा केलेलं पलटणींचं हे सैन्यबळ आणि उगवलेला सतराशे सत्तावन्न साल यांचा समसमान संयोग झाला आणि मग ईस्ट इंडिया कंपनीच्या इथे असलेल्या लोकांनी एक धाडसी पाऊल टाकलं. त्यावेळेला असलेल्या मीर जाफरला त्यांनी आपल्या हाताशी धरलं आणि बंगालचा राज्यकर्ता नवाब जो होता सिराज उद्दौला त्याच्यावर ब्रिटिशांचं सैन्य सरळ चाल करून गेलं. त्याने सिराज उद्दौला नवाबाचा पराभव केला. त्याला गादीवरून खाली खेचून मीर जाफरकडे ती नवाबी म्हणजे ती गादी सोपवली. सतराशे सत्तावन्नला खऱ्या अर्थाने मीर जाफरची स्थापना नवाब म्हणून बंगाल प्रांतामध्ये केल्यावर ईस्ट इंडिया कंपनीने राजकारणाच्या पटावर आपलं पहिलं पाऊल टाकलेलं होतं.
पहिल्या पावलामध्ये इतकं भरघोस यश मिळाल्यावर त्यांच्या उन्नती करण्याच्या ज्या आकांक्षा होत्या त्यांना आणखीन धुमारे फुटले आणि मग सतराशे पासष्ट साली त्याच नवाबाकडून बिहार आणि बंगाल प्रांतामध्ये करवसुलीचे अधिकार या ब्रिटिश कंपनीने म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने मिळवले. त्याच्यानंतर सतराशे त्र्याहत्तर साली बंगालच्या नवाबालाच खालसा करून कलकत्ता शहर आणि बंगालचा पुष्कळसा भाग आपल्या ताब्यामध्ये घेतला आणि मग बंगालमध्ये असलेल्या कलकत्ता शहरामध्ये आपली राजधानी म्हणून त्याची स्वीकृती किंवा मान्यता किंवा दौंडी पेटवून ही ईस्ट इंडिया कंपनी मोकळी झाली आणि तिथे त्याने पहिल्या गव्हर्नर जनरलची नेमणूक केली आणि त्याचं नाव होतं वॉरन हेस्टिंग. व्यापार उदीम वाढत चाललेला आहे सैन्याच्या जोरावर. मग आपलं प्रस्थापित राजकारण जोरकसपणे करायला या ईस्ट इंडिया कंपनीने सुरुवात केली आणि मग सतराशे नव्वद ते अठराशे पाच या काळामध्ये तैनाती फौजेची कल्पना डुप्ले नावाच्या एका फ्रेंच सरदाराकडनं उचलून तेव्हा गव्हर्नर जनरल असलेल्या लॉर्ड वेलस्लीने धूमधडाक्याने अंमलामध्ये आणले आणि आपल्याकडे असणाऱ्या पलटणी ज्यांचा खर्च आपल्याला सोसावा लागतो त्या सगळ्या पलटणींची वाटणे तेव्हा भारतामध्ये असलेल्या राजे, रजवाडे, संस्थानिक, सम्राट यांच्याकडे करून टाकले. त्यांना गोडी गुलाबीने सांगितलं की तुम्हाला आम्ही आयती फौज आणून देतोय, त्या फौजेचा फक्त खर्च तुम्ही करा आणि एकच अट आहे की जेव्हा आम्हाला म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीला कुठेतरी युद्धामध्ये मदत लागेल तेव्हा तुमच्याकडे असलेली फौज आमच्यासाठी लढायला तयार असली पाहिजे. राजे रजवाड्यांनी या सगळ्या अटी गुलाबी बोलण्याच्या आमिषाला बळी पडून मान्य केल्या आणि मग आपल्याला आश्चर्य वाटेल की अठराशे दोन साली साक्षात बाजीरावाच्या पदरी इंग्रजांनी आपली तैनाती फौज बांधली होती. अर्थात हा बाजीराव दुसरा बाजीराव होता. मग शिखांशी लढाया करून पंजाबातला पुष्कळसा प्रांत त्याने आपल्या अंमलाखाली म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या टाचेखाली आणला. लोकांचा वाढता असंतोष, इंग्रजांच्या बद्दल असलेली घृणा किंवा तिडीक एकत्र आले, त्याला काही राजे राजवाड्यांची फूस मिळाले आणि मग आपण अठराशे सत्तावन्न साली या टोकापासून त्या टोकापर्यंत एकदम प्रज्वलित झालेलं एक समरकुंड उभारलं आणि इंग्रजांना चारी मुंड्या चीत करतो की काय अशी परिस्थिती थोड्याच महिन्यामध्ये आणली होती.
पण तैनाती फौजेच्या आपल्या पदरी ठेवलेल्या एकंदर राजकारणामुळे त्यावेळेस जे सरदार दरकार होते त्यांची लढाईची जी ईर्ष्या होती आणि राजकारणावरच्या सोंगट्या सतत फिरवत राहण्याचं जे कलाकौशल्य होतं ते या तैनाती फौजेमुळे कुठेतरी लोप पावलं होतं. आणि त्या लोप पावल्यामुळे स्वातंत्र्य समरा म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या एकंदर झालेल्या उठावामुळे आपल्याला जे अपेक्षित यश होतं ते काही आपल्या पदरी पडलं नाही. पण ईस्ट इंडिया कंपनीचं धाबं दणाणेल एवढा दणका मात्र त्यावेळच्या सगळ्या धुरीणांनी, सैनिकांनी या कंपनीला दिलेला होता. आता अठराशे सत्तावन्न साली भारतामध्ये जो उठाव, बंडाळी किंवा आपण ज्याला स्वातंत्र्य समर म्हणतो ते झालं आणि ब्रिटिशांनी आपले कान टवकारले, म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटने या सगळ्याची नोंद घ्यायला सुरुवात केली आणि मग एक खास अहवाल आपले लोक भारतामध्ये पाठवून या एकंदर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराची साद्यंत संपूर्ण माहिती देईल असा एक अहवाल मागवला आणि तो अहवाल हाती पडल्यावर ब्रिटिश सरकारचं धाबं पुन्हा एकदा दणाणलं आणि केवळ व्यापारासाठी आपल्याकडनं सवलती घेऊन गेलेल्या या ईस्ट इंडिया कंपनीने एकंदर इंग्रजी माणूस आणि ब्रिटिशांबद्दल काय विष या भारताच्या मनामध्ये कालवलेलं आहे आणि त्याचा केवढा मोठा आगडोंब आपल्याला सोसावा लागलेला आहे याची पूर्ण जाणीव झाली. आणि मग तात्काळ मगाशी किंवा नुकत्याच वर सांगितलेल्या तारखेला दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्न रोजी ब्रिटिश पार्लमेंटने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट अठराशे अठ्ठावन्न हा पास करून घेतला आणि भारताच्या एकंदर राजकारणातून, अर्थकारणातून या ईस्ट इंडिया कंपनीचं पुरेपूर उच्चाटन करून टाकलं. सतराशे सत्तावन्न पासून अठराशे अठ्ठावन्न पर्यंत आपण जे पारतंत्र्य पारतंत्र्य पारतंत्र्याचा काळ मानतो तो खरं तर ईस्ट इंडिया कंपनीने मोठ्या चलाखीने आपल्यावर ठेवलेलं दडपण होतं. आणि दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्नला कायदा करून या देशाचा सगळा कारभार ब्रिटिश पार्लमेंटनी आपल्या म्हणजे साक्षात सरकारच्या हाती घेतला आणि तेव्हापासून एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पंधरा ऑगस्टपर्यंत जो सगळा एकोणनव्वद वर्षाचा काळ गेला तो होता ब्रिटिश राज किंवा ब्रिटिशांचं पारतंत्र्य.
दीडशे वर्षाच्या इतिहासामध्ये पहिले एकशे एक वर्ष हे company sarkar देश चालवत होतं आणि शेवटची एकोणनव्वद वर्ष हे खरोखर ब्रिटनमधलं शासन भारतातलं शासन किंवा राजकारण चालवत होतं. दीडशे वर्षाच्या इतिहासाची खरी ऐतिहासिक किंवा निखळ फोड ही अशी आहे. आता ब्रिटिशांनी पार्लमेंटमध्ये कायदा करून आपल्या हाती जे अधिकार देश चालवायचे घेतले आणि त्याच्यानंतर पार्लमेंटनी निवडलेला आणि राजाची संमती असलेला जो कोणी सर्वाधिकार घेऊन भारतामध्ये राज्यकारभार करण्यासाठी येत असे त्याचं पदनाम किंवा पदवी कि होते व्हॉइसरॉय. अठराशे अठ्ठावन्न नंतर व्हॉइसरॉयची कारकीर्द सुरू झाली. तोपर्यंत बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरनी नेमलेले गव्हर्नर जनरल या देशाचा कारभार बघत होते. त्यामुळे काही लोक आपल्याला गव्हर्नर जनरल म्हणून भेटतात आणि काही लोक आपल्याला व्हॉइसरॉय म्हणून भेटतात. आणि सगळ्यांना माहीत असलेले, भरपूर चर्चा झालेले शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंट बॅटन यांच्यापर्यंत हे ब्रिटिश राज्य आपल्या देशावरती राज्य खऱ्या अर्थाने करत होतं. मला खात्री आहे आपल्या पुढे मांडलेला हा इतिहासाचा पट आणि दीडशे वर्षाच्या एकंदर परकीय राजवटीचा लेखाजोखा आणि गव्हर्नर कोण आणि व्हॉइसरॉय कोण याचे सांगितलेली माहिती आपल्याला निश्चितपणे आवडली असेल. आपल्याला आवडलेला हा व्हिडिओ जरूर इतरांपर्यंत पोहोचवा आणि माझ्या या चॅनलला आजपर्यंत आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका, म्हणजे भविष्यामध्ये येणाऱ्या अशाच व्हिडिओंचं एक नोटिफिकेशन म्हणजे पूर्वसूचना आपल्याला याच्यापुढे मिळू शकेल. हा सगळा प्रपंच आपल्या पुढे मांडलेला पट याने आपल्याला काय वाटतं ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये जरूर कळवा अशी एक नम्र विनंती करतो आणि आपला निरोप घेतो.